लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सरकारनं आता बदल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यानुसार आता आपलं सेवा केंद्रातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार नाहीत, तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच नव्या अर्जाची नोंदणी करण्याचे अधिकार देण्यात आले. राज्य सरकारनं या संदर्भातील GR काढला आहे, पण यामुळे आपलं सेवा केंद्र चालकांमध्ये नाराजी पसर केंद्र चालकांमध्ये नाराजी. शासनानं आपलं सेवा केंद्र चालकांना विश्वासात न घेता, थकीत मानधन न देता हा निर्णय घेतला, असा आरोप केंद्र चालकांनी केला. आतापर्यंत आपलं सेवा केंद्रांनी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणी केल्या आहेत, त्याचं मानधन शासनानं आम्हाला दिलेलं नाही. यांच्याकडून अर्ज स्वीकारण्याचे अधिकार आजपासून रद्द केले आहेत. यामध्ये आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, ग्रामसेवक. तर आजच जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाद्वारे यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचं काम अंगणवाडी सेविकांद्वारेच होणार आहे. या योजनेसाठी नोंदणीचं काम आता मर्यादित स्वरूपात येत असल्यानं हा निर्णय घेण्यात आला, असं राज्य शासनाच्या शासन निर्णयामध्ये म्हटलं.